परभणी येथे नमो युवा रन स्पर्धा, महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी परभणी महानगर भाजप युवा मोर्चाच्या वतीने आणि जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा, महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा ही तीन गटात घेण्यात आली. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र, रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन खानापूर फाटा येथील आनंद विद्यालयात करण्यात आलं होतं. तर आयोजित महाआरोग्य शिबिरात शालेय विद्यार्थ्यांची हिमोग्लोबिन, ॲनिमिया या सर्व रक्त तपासण्या व विविध आजारांसंदर्भातील ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत तपासणी करण्यात आल्या व औषध गोळ्या देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीसाठी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. DDM न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी घेतलेला आढावा.